आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
B S N L युजर्ससाठी महत्त्वाची माहिती आहे. सरकारी telecom company B S N L आपले फोर जी नेटवर्क वाढवण्यासाठी सतत टॉवर्स बसवत आहे आणि आता कंपनीने थ्री जी सेवा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो युजर्सवर प्रभाव पडणार आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बी एस एन एल पाटण्यात आपली थ्री जी सेवा बंद करणार आहे. यापूर्वी बी एस एन एलने पहिल्या टप्प्यात मुंगेर, खगडिया, बेगुसराय, कटिहार आणि मोतीहारीमध्ये थ्री जी नेटवर्क बंद केले आहे. या नवीन निर्णयामुळे पाटण्यासह इतर जिल्ह्यांमधील थ्री जी नेटवर्क देखील बंद होईल. त्यामुळे थ्री जी सिम असलेल्या ग्राहकांना फक्त कॉलिंगची सुविधा मिळेल, मात्र डेटा सेवा मिळणार नाही. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये फोर जी नेटवर्क पूर्णपणे अद्ययावत करण्यात आले आहे आणि त्यामुळे थ्री जी नेटवर्क बंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जर तुम्हाला थ्री जी सेवा बंद होण्याची चिंता असेल तर बी एस एन एल आपल्याला मोफत फोर जी सिम कार्ड देत आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा जुना थ्री जी सिम ग्राहक सेवा केंद्र किंवा बी एस एन एल कार्यालयात जमा करावे लागेल आणि त्याऐवजी तुम्हाला नवीन फोर जी सिम मिळेल. हे सिम कार्ड पूर्णपणे विनामूल्य असेल आणि त्यासाठी कोणतीही अतिरिक्त शुल्क घेतले जाणार नाहीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सतरा पूर्वी दिलेले सिम कार्ड बदलले जात आहेत. नवीन सिममध्ये फाय जी सपोर्ट देखील असेल, त्यामुळे भविष्यात फाय जी सेवा सुरू झाल्यावर पुन्हा नवीन पॉलिसी घ्यावी लागणार नाही.